सगळ्यांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळचे सगळे कामं वगैरे आवरले, नाश्ता वगैरे झाला आणि मी निघाली होती कॅन्टीनमध्ये, कारण की थोडं सामान घ्यायचं होतं. आणि आज संडे असल्यामुळं दहा वाजेपर्यंतच खुली राहते, दुपारला बंद असते. आणि बघा माझा मुलगा तो निघाला सायकलनी आणि मी तिच्या मागे मागे होते. कुठे जायचं म्हटलं की आपणच अगोदर जाऊन तयार राहतो आणि मुलांचं असंच असतं. त्यानंतर सामान वगैरे घेतलं. अगोदर तर खायची सुरुवात केली, चिप्स वगैरे होते, चॉकलेट वगैरे. त्यांना मुलगासोबत असला की त्यांना तर पहिले तेच घेऊन द्यावं लागतं. आणि त्यानंतर मग जे आवश्यक होतं ते घेतलं. सगळ्यात मेन तर मला पेस्ट होतं म्हणा, कारण की पेस्ट संपलं होतं घरचं, तेच आणायचं होतं. पण आता गेलं की एक तर सामान कधी घेत नाही, एकाबरोबर अनेक वस्तू घेतल्या जातात. आणि मग सगळं सामान वगैरे घेतलं आणि बिलसाठी रांगेमध्ये उभं राहिलो, बिल वगैरे केलं आणि मग त्यानंतर आलो घरी. आता घरी आल्यानंतर सगळे कामं वगैरे केले, म्हणजे स्वयंपाक वगैरे केला, छान जेवणही केलं आणि मग तयार वगैरे झाले. आणि आम्हाला जायचं होतं आज मार्केटमध्ये. आज संडे असल्यामुळे यांनाही वेळ होता आणि थोडं कामही होतं, म्हणून म्हटलं चला जाऊन यावं. आणि ऊन भरपूर होती, पण आम्हाला सायंकाळचं काही जमत नव्हतं जायला, थोडं लांब जायचं होतं, त्याच्यामुळे सायंकाळी कसं लेट होते आणि यांनाही कामं राहते, ड्युट्या राहते, त्याच्यामुळे दिवसानेच निघालो, उन्हीमध्येच निघालो. चला म्हटलं या जाऊन. आणि बघा रस्त्याने किती गर्दी होती, संडे असल्यामुळे भरपूर ट्रॅफिक होतं, एवढं ऊन असूनही बरं बरंच ट्रॅफिक होतं आणि जायलाही बरंच लेट झालं मग मार्केटमध्ये, कारण की गाड्या म्हणजे एवढं जाम लागलं होतं की काय सांगावं, सगळीकडे गाड्या आजूबाजूने गाड्याच होत्या. आणि गेल्यानंतर मार्केटमध्ये अगोदर तर मी मोबाईल शॉपमध्ये गेले, कारण की माझ्या मोबाईलमधलं कवर चेंज करायचं होतं, खूप खराब झालं होतं, ते अगोदर करून घेतलं आणि मग बाकीची खरेदी केली. आता त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही मी, कारण की संडे असल्यामुळे भरपूर गर्दी होती आणि म्हणून मग गर्दीमध्ये जास्त काही व्हिडिओ वगैरे काही घेऊ शकले नाही. मग त्यानंतर घरी आले, चेंज वगैरे झाले. भरपूर ऊन असल्यामुळे खूप हालत खराब झाली होती उन्हामुळे तिघांच्याही पण. भयंकर ऊन आहे इकडे, आपल्या इकडे छान पाऊस चाललेला आहे, पण इकडं असं नाही आहे. सकाळी आठलाच चांगलं कडक ऊन पडतं, त्याच्यामुळे खूप क म्हणजे कंडी हालत खराब झाली होती. आणि आम्ही काही बाहेर वगैरे काही नाश्ता केला नव्हता. आम्हाला फारसं काही इथलं काही आवडत नाही, बाहेरचं एवढं काही टेस्ट नसते. आणि छान आपल्यासारखे काही छान हॉटेल पण नाही आहे, जास्त तर रोडवरच उभं राहून खाल्लं जाते आणि काही प्रमाणात आहे तर बरंच लांब लांब हॉटेल आहे, त्याच्यामुळे आम्ही काही काही बाहेर वगैरे काही नाश्ता केला नाही. आणि घरी आलो आणि थोडासा आराम वगैरे केला, चेंज वगैरे केला. आणि मग यांना भूक लागली, म्हणजे तिघांनाही भूक लागली होती. मग म्हटलं चला काहीतरी मॅगी बनवावं म्हणून नाही का मॅगी बनवायला घेतली. आता तुम्ही म्हणसाल मुलांना मॅगी द्यायला नको, पण माहिती आहे पण आता काय करावं, एखाद्या वेळेस चालतं, नेहमी नेहमी तर काही बनवत नाही आपण, पण एखाद्या वेळेस ठीक आहे. म्हणून या दोघांसाठी मॅगी बनवली आणि माझ्यासाठी पास्ता बनवायला घेतला. छान कांदा वगैरे कट केला, एके साईडने माझ्यासाठी पास्ता बनव म्हणजे बॉईल करायला ठेवला आणि कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे सगळं कट करून घेतलं आणि छान प्रकारे मॅगी बनवली. आता कसं थोडंसं तोंडाला टेस्ट पण येतं म्हणा, कारण की नेहमी नेहमी पोहे उपमा किंवा साधं आपलं नमकीन वगैरे जे असतं भेळ वगैरे तेच चाललेलं असतं. आणि म्हणून म्हटलं चला काहीतरी थोडं वेगळं होईल आणि घरी होती पण तर बनवून घेतली. आणि मग बघा मॅगी आपली तयार झाली. छान गरम गरम खायला छान लागतं. मला तर काही आवडत नाही मॅगी, पण या दोघांना आवडतं. आमच्या यांनाही बरीच आवडते मॅगी. आणि बघा मग सायंकाळी की नाही, हां म्हणजे ऊन असल्यामुळे झाडं बरंच सुकं चाललं होतं, म्हणून पाणी वगैरे घालून घेतलं झाडाला, कारण की एवढं ऊन आहे का ते झाडं तरी काय करतील, पूर्ण सुकत चालले. मग जरा सायंकाळी रोज पाणी घालावंच लागते. आपल्याकडे छान पाऊस आहे आता.
छान वातावरण आहे, पण इकडं असं नाही आहे. पाऊस आला तरी काही जाणवत नाही, लगेच ऊन पडतं, निघून जातो पाऊस. आणि सायंकाळी मग फ्रेश वगैरे झाले, मग घेतले दिवाबत्ती करायला, दिवे वगैरे लावून घेतले. आता माझा मुलगा तर गेला होता खाली, नाहीतर तो सायंकाळी दिवे वगैरे लावले की छान शुभम करते वगैरे म्हणतो. पण ठीक आहे, आता आल्यानंतर मग म्हणून घेत असते मी त्याच्याकडनी. आणि बघा, दिवे लावल्यानंतर खरंच खूप छान वाटत होतं, फ्रेश. मला मी एवढी थकून गेली होती, पण घरामध्ये असं पूजा वगैरे झाली की दिवा म्हणजे आज संध्याकाळची दिवाबत्ती झाली की खूप छान वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. आणि म्हणून मग आता बाकी काय स्वयंपाक बनवायचा होता. तर असा गेला आजचा दिवस. चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉग.